C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर शहरातील प्रमुख मार्गांवरील तसेच उपनगरांमधील अनेक ठिकाणचे पथदिवे बंद अवस्थेत आहेत. यामुळे अनेक ठिकाणी अपघात, चेन स्नॅचिंग यासह विविध प्रकारचे गुन्हे घडत आहेत. ही बाब ध्यानात घेऊन बंद पडलेले पथदिवे बदलण्यासंदर्भात महापालिका अधिकाऱ्यांसमवेत वेळोवेळी आमदार अमल महाडिक यांनी बैठक घेतली होती. यावेळी झालेल्या चर्चेनुसार शहराचा जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून स्वखर्चातून 1000 LED पथदिवे महापालिका प्रशासनाकडे सुपूर्द केले. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे हे पथदिवे सुपूर्द करण्यात आले. आवश्यक त्या ठिकाणी तातडीने पथदिवे बदलून नागरिकांची गैरसोय दूर करावी, अशा सूचना यावेळी केल्या. यावेळी झालेल्या संक्षिप्त बैठकीत महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारणे, महानगरपालिकेतील रिक्त पदांची तातडीने भरती करणे, महानगरपालिकेसाठी स्वमालकीची रुग्णवाहिका उपलब्ध करणे, कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटक आणि भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी सुलभ शौचालयांची उभारणी करणे आणि कोल्हापूर शहरातील चौक अतिक्रमण मुक्त करण्यासंदर्भात चर्चा झाली. फुलेवाडी येथील फायर स्टेशनचा पोलीस पंचनामा पूर्ण झाला असल्यास या स्टेशनची पुनर्बांधणी प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश या प्रसंगी दिले. यावेळी शहर अभियंता रमेश मस्कर, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांच्यासह विद्युत विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.